जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया 2024 ही जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया आता पुढील दिशानिर्देश काय असणार आहेत? काही जे उमेदवार आहेत त्यांचे निकाल लॉग इनमध्ये दिसत नाही आहे. दिव्यांग उमेदवारांची लिस्ट वेगळी लागेल का? मला इतके मार्क्स आहेत, माझं लिस्टमध्ये नाव नाही, असे भरपूर क्वेश्चन आहेत. शिपाई हमाल 20+ होते, मात्र लिस्टमध्ये नाव नाही. क्लर्कसाठी मी पात्र झालो पण मला स्कोर कमी आला आहे, म्हणजे माझा जो कट ऑफ आहे त्याच्या खूप जवळ आहे मी, तर माझं सिलेक्शन होईल का आणि होईल तर कोणते फॅक्टर डिपेंड करतील? आणि हायकोर्टमधील पुढील भरती प्रक्रिया कधी सुरू होईल? जो GR आला आहे तो GR येऊन 6 महिनेपेक्षा जास्त वेळ झाला आहे. मग पुढील जी भरती प्रक्रिया असेल ती कधीपर्यंत येऊ शकते? त्यासाठी जो आताचा मुलांचा जो अनुभव आहे तो अनुभव तिथे त्यांना कामी पडू शकतो. मग आता विद्यार्थ्यांनो, वन बाय वन आपण या क्वेश्चनचे आन्सर घेऊयात. मग आता फर्स्ट म्हणजे असं की बघा, प्रथम दिव्यांग उमेदवारांसाठी चर्चा करतो, कारण त्यांना खूप जास्त त्यांच्यासाठी कोणीही लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत नाही. बघा दिव्यांग उमेदवारांनो, बघा तुमची लिस्ट वगैरे जी आहे ती वेगळी लागणार नाही. का लागणार नाही? कारण हायकोर्टचे जे नोटिफिकेशन आहे ते जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तिथे पॉईंटमध्ये दिलं आहे की दिव्यांग उमेदवारांसाठी वेगळी जी जागा असतात त्या जागा या पदभरतीमध्ये नाही, मात्र पुढील जी पदभरती येईल त्यासाठी त्याचा विचार केला जाईल. आणि केस नंबर दिला आहे. जी दिव्यांगांची केस झाली होती ते तुम्हाला माहीत नसेल, मात्र ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की ह्या पदभरतीमध्ये दिव्यांगांसाठी वेगळ्या जागा दिल्या गेल्या नव्हत्या. संपूर्ण जी लिस्ट लागली ती मेरिटनुसार लागली. जरी तुम्ही दिव्यांग असाल, फक्त तो दिव्यांग जो आहे तो तुमचा इंटरव्ह्यूमध्ये थोडाफार कन्सिडर होऊ शकतो, मात्र मेरिटमध्ये तुमचा या बाबतीत कुठलाही विचार केला जाणार नाही. जेव्हा पुढील भरती प्रक्रिया येईल त्यामध्ये जर त्यांनी स्पष्ट नमूद केलं की दिव्यांगांसाठी इतक्या जागा, तेव्हा मात्र तुमची वेगळी लिस्ट लागेल. पण या भरती प्रक्रियेत जी सध्या चालू भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये दिव्यांगांसाठी वेगळी लिस्ट कुठलीही लागणार नाही. जे दिव्यांग उमेदवार असतील ते जर मेरिटमध्ये, म्हणजे मेरिट जर त्यांचं क्रॅक झालं असेल किंवा जे कट ऑफ आपण सांगतोय त्या कट ऑफपेक्षा त्यांना जास्त मार्क्स असतील किंवा ते कट ऑफमध्ये असतील तर त्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं असेल.
आता नेक्स्ट म्हणजे शिपाईसाठी. आता शिपाईसाठी काही उमेदवारांना, म्हणजे मला असं 3-4 उमेदवारांचे मेसेज आले की त्यांचं असं म्हणणं आहे की सर मला 20+ होते आणि कट ऑफसुद्धा 21 पॉईंट समथिंग गेला तरी माझं नाव नाही. मग मित्रांनो, नॉर्मलायझेशनचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट हा पॉईंटमध्ये गेला आहे. बघा, काही काही उमेदवार जेव्हा तुम्ही तुमचा लॉग इनमध्ये तुमचा स्कोर चेक कराल आणि मेरिटमध्ये तुम्ही जेव्हा ते मेरिटमध्ये तुमचं जेव्हा सिलेक्शन झालं नाही तर पॉईंटनुसार भरपूर मुलं येथे जे इलिजिबल होणार होते ते इलिजिबल होताना दिसत नाही. म्हणून नॉर्मलायझेशन जे झालं आहे ते नॉर्मलायझेशनमध्ये फक्त काही मुलांचे +2 +1 +1.88 असेच मार्क्स वाढताना दिसत आहे. म्हणजे नॉर्मलायझेशनचा इफेक्ट जो आहे तो इफेक्ट हा ज्या मुलांना मार्क्स 20+ होते त्यांच्यावर जास्त इफेक्ट होताना दिसत आहे आणि जे 20च्या वरती होते 21, 22 त्या मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांचं सिलेक्शन होताना आपल्याला दिसत आहे. सिलेक्शन म्हणजे काय, तर त्यांचं लिस्टमध्ये नाव आहे आणि ते पुढच्या भरती प्रक्रियेसाठी पात्र आहे. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला मी एक छोटंसं एक्झाम्पल देतो. बघा, शिपाईसाठी जे आहे ना तिथे कट टू कट, आता मी एक उदाहरण देतो तुम्हाला की जे उदाहरण मी पाहिलं. बघा, समजा जळगाव ह्या येथे होत्या तुमच्या 34 जागा आणि 9 ज्या होत्या त्या तुमच्या होत्या वेटिंगच्या जागा. मी शिपाईबद्दल एक्झाम्पल देत आहे, म्हणजे जे मी पाहिलं, जे मी ॲनालिसिस केलं किंवा जे मला उदाहरण आता आठवत आहे ते सांगतोय. मग आता हे बघा, 34 + 9 बरोबर, म्हणजे तुमचे ते होते तुमचे किती झाले 44 बरोबर, 43. मग आता 43 जे आहेत म्हणजे 34 जे आहेत ते तुमच्या जागा आहेत, तुमच्या रिक्त जागा, आणि वेटिंगच्या जागा आहेत. वेटिंगच्या जागा मला वाटतं 9 आहेत, I think 9 आहेत. म्हणजे तिथे एका साथ इतके विद्यार्थी घेणार होते तर तिथे 301 विद्यार्थी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे कट टू कट असं सिलेक्शन तेथे होताना दिसत आहे. तर विद्यार्थ्यांनो बघा, तिथे कट टू कट सिलेक्शन म्हणजे आपण एक गोष्ट आता थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर आपण जळगावचं एक्झाम्पल घेतलं, ओके. तर जळगावमध्ये आहेत 34 + 9 म्हणजे 43 जे आहेत ते आहेत तुमचे वॅकन्सी, म्हणजे वॅकन्सी नाही म्हणत आपण, 33 तर ते भरणार आहेत आणि वेटिंग आहेत तुमचे 9, मग हे झाले 43. मग एका सात अशा पद्धतीने ते कॅन्डिडेट घेणार आहेत. मग आता 7 येथे घेऊन जा म्हणजे 301. आणि जेव्हा तुम्ही लिस्ट पाहाल आणि लिस्टमध्ये जेव्हा तुम्ही जळगाव या डिस्ट्रिक्टचं तुम्ही जेव्हा पाहाल तर तुम्हाला 301मध्ये शेवटचा कॅन्डिडेट हा 21 पॉईंट समथिंग मार्क्समध्ये दिसेल. त्याच पद्धतीने जर तुम्ही तुमचं जर समजा तुम्ही बीडमध्ये गेलात तर बीडमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने एक्झाम्पल तुम्ही सेट करा आणि ते शेवटचा जो विद्यार्थी आहे 199 त्या विद्यार्थ्याचे तुम्ही मार्क्स बघा. क्लर्कमध्ये तो विद्यार्थी असेल तुमचा 20 पॉईंट समथिंग मार्क्सवाला. मग विद्यार्थ्यांनो, हे जे तुम्हाला मी सांगतोय की त्यांनी एकास सात असे विद्यार्थी घेतलेले आहेत. आता नेक्स्ट प्रोसेस काय असेल त्यांची, तर एकास तीन. मग जे विद्यार्थी बाउंड्रीवर आहेत, म्हणजे जे विद्यार्थी कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स त्यांना नाही आहेत, मग त्या विद्यार्थ्यांचं कसं, मग त्या विद्यार्थ्यांनी घाबरायचं नाही आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, का घाबरायचं नाही आहे, कारण जे विद्यार्थी क्लर्कमध्ये आहेत तेच विद्यार्थी काही शिपाईमध्ये सुद्धा आहेत. मग ते इथे पात्र आहेत, इथे सुद्धा ते पात्र आहेत. मग आता जेव्हा त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी होऊन जाईल तेव्हा ही जागा रिक्त असेल, म्हणजे वेटिंगवाल्यांना इथे चान्स मिळू शकतो. म्हणजे तुम्ही तुमचं जे स्वच्छता चापल्य चाचणी आहे ते तुम्ही व्यवस्थित देण्याचा प्रयत्न करा. जर तुमचं वेटिंग लिस्ट क्लिअर झालं तर तुम्हाला तेथे पोस्ट मिळू शकते. मग आता गोष्ट दिव्यांगाचीही क्लिअर झाली, दिव्यांगांची वेगळी लिस्ट लागणार नाही. नंतर आता सेकंड क्वेश्चन होता तुमचा की रॉ मार्क्सपेक्षा जास्त मार्क्स नाही सिलेक्शन होईल का, तर हो, सिलेक्शन होण्याचे चान्सेस हे 75% आहे. कारण काही जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन हे दुसऱ्या पदभरतीमध्ये झालेलं आहे. आरोग्य असेल किंवा कुठे तलाठी असेल किंवा कुठे DVAT असेल अशा, किंवा कुठे नगरपालिकेचा क्लर्क असेल, अशा बहुतेक जे मुलं होते त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ते विद्यार्थी येथे येणार नाही किंवा जर आले पण तर ते जॉईनिंग शक्यतो ते येणारच नाही, कारण त्यांची जॉईनिंग झालेली आहे.
मग विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे, म्हणून टायपिंगवाल्यांनी जास्त मार्क्स घेण्याचे प्रयत्न करा आणि शिपाईवाल्यांनी स्वच्छता चापल्य चाचणीमध्ये 20पैकी जास्त मार्क्स घेण्याचे प्रयत्न करा. आता राहिली गोष्ट तुमची एक गोष्ट की हायकोर्टमध्ये जो आता GR निघाला होता, त्या GRमध्ये 11,000 प्लस इतके पद जे आहेत त्यांचा GR आला होता. मग ती पदभरती कधी सुरू होईल? तर ती पदभरती ही लवकरच सुरू होईल. का लवकर सुरू होईल? कारण जेव्हा हायकोर्टमध्ये एखादा सर्क्युलर हे नोटीसमार्फत जेव्हा आपल्या वेबसाईटवर घोषित होत असतं, म्हणजेच याचा अर्थ असा की त्यांची भरती प्रक्रिया जी आहे किंवा त्यांची जी पद जे त्यांचे खाली आहेत किंवा त्यांचे पद जे आहेत ते पद भरण्याची जी त्यांची एक बॉडी आहे, त्यांनी संपूर्ण विश्लेषण करून ते पद किती रिक्त आहेत किंवा ते पद भरतीची किती आवश्यकता आहे हे गव्हर्नमेंटसोबत डिस्कशन करून गव्हर्नमेंटने त्याला मंजुरी दिलेली असते. त्या पद्धतीने GR हा निघत असतो आणि त्या GRवर अंमलबजावणी म्हणजे त्या GRचे इम्प्लिमेंटेशन म्हणजे त्या GRला इम्प्लिमेंट करण्याची जी जबाबदारी असते ती हायकोर्टवर असते आणि हायकोर्ट ही जबाबदारी लवकरात लवकर पूर्ण करेल. म्हणजे तुम्ही त्या भरतीसाठी सुद्धा तयार राहा आणि हा जो अनुभव आहे तुमचा आता क्लर्कमध्ये आणि शिपाईमध्ये, तो अनुभव तुमचा त्या भरतीमध्ये कामी येईल. विद्यार्थ्यांनी शॉर्ट नोटीस तुम्हाला किंवा शॉर्टमध्ये तुमचं जे कन्फ्युजन होतं ते दूर करायचं होतं. एक दिव्यांगांचं करायचं होतं, नंतर जे विद्यार्थ्यांना बाउंड्रीवर मार्क्स आहेत त्यांचं करायचं होतं. मग सिलेक्शनमध्ये 20+ आहेत पण सिलेक्शन नाही, तर विद्यार्थ्यांना पॉईंटमध्ये सिलेक्शन झालं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा लॉग इन IDमध्ये ओपन होत नाही आहे, अजून त्यांनी तिथे कोणत्याही प्रकारचे मार्क्स उपलब्ध करून दिलेले नाही. तुम्ही 11-12 वाजेपर्यंत थांबा. जर मला वाटतं अजून मी जर चेक केलं नाही, जर ओपन झालं असेल तर तुम्ही तिथे लॉग इन करून तुमचे मार्क्स चेक करू शकता. जय हिंद विद्यार्थ्यांनो, धन्यवाद.